Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
हिवरा मजरा येथे वनोजा देवी मंडळात महाराजस्व समाधान शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मारेगाव तालुक्यातील वनोजा देवी महसूल मंडळातील मौजा हिवरा मजरा येथे महाराष्ट्र शासन महसूल विभागाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान या कार्यक्रमाअंतर्गत महाराजस्व समाधान शिबिर घेण्यात आले.
या शिबिराला उद्घाटक म्हणून सरपंच सौ आरती विशाल गाडगे, अध्यक्ष म्हणून उत्तम निलावाड तहसीलदार मारेगाव उपस्थित होते. प्रमुख अतिथी म्हणून व्यासपीठावर महेश रामगुंडे, नायब तहसीलदार महसूल, नायब तहसीलदार विजय मत्ते, सौ डीमनताई टोंगे, सरपंच वनोजा देवी, राजेंद्र गाडगे, पोलीस पाटील हिवरा मजरा, जिल्हा परिषद शाळा हिवरा मजराचे मुख्याध्यापक संजय इंगोले, सर्व सर्व वनोजा मंडळातील बी एल ओ उपस्थित होते. प्रथमच छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे मान्यवरांच्या हस्ते पूजन व हारार्पण करून तसेच दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविकपर भूमिका महेश रामगुंडे यांनी मांडून या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश विशद केला. भर पावसात नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दाखविला त्याबद्दल समाधान व्यक्त करून जास्तीत जास्त नागरिकांनी विविध विभागांच्या विविध योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रघुनाथ कांडरकर मंडळ अधिकारी कुंभा, तर आभार अरविंद पिंपळकर मंडळ अधिकारी वनोजा देवी यांनी मानले.
मारेगाव तालुक्यात संततधार पावसाच्या सरी बरसत असतानाही आज सकाळपासूनच नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देताना प्रचंड उपस्थिती दर्शविली. मान्यवरांच्या हस्ते काही जात प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, डोमिसाईल, नॉन क्रीमीलेयर, दुय्यम शिधापत्रिका यांचे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमात महसूल विभागाच्या एकूण तीनशे चौऱ्याहत्तर प्रमाणपत्राचे वितरण करण्यात आले, तर कृषी विभाग सव्वीस, आरोग्य विभागाच्या दोनशे एक तपासण्या या शिबिरात करण्यात आल्या.
तर सत्तावीस नागरिकांच्या आधार कार्ड अपडेट करण्यात आले. संजय गांधी विभागाचे दहा प्रस्ताव दाखल झाले, तर पुरवठा विभागाकडे पंचेचाळीस प्रस्ताव दाखल झाले.
सेतू केंद्रमध्ये एकोणनव्वद प्रस्ताव दाखल झाले. मोठ्या प्रमाणात दाखले, प्रमाणपत्र वितरण, विविध सेवांचा लाभ, सोयीसुविधांचा लाभ व विविध योजनांबाबत माहिती नागरिकांना या समाधान शिबिरात मिळाली. त्यामुळे नागरिकांचे चेहऱ्यावर समाधान दिसून आले. शासनाच्या ह्या स्तुत्य उपक्रमाची नागरिकांनी प्रशंसा केली. हया कार्यक्रमाचे यशस्वीतेसाठी हिवरा मजरा गावाचे ग्राम महसूल अधिकारी चैतन्य शिंगणे तसेच वनोजा देवी मंडळातील ग्राम महसूल अधिकारी गजानन वानखेडे, रवी ढेंगळे, संजय शिंदे, संदेवल कुडमेथे तसेच ग्राम महसूल सेवक जगदीश कन्नाके, बंडू लोहांडे, अमित सातपुते, प्रफुल काटकर, योगेश भट, मनीषा माथनकर यांनी अथक परिश्रम घेतले. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरे, मारेगाव तालुका प्रतिनिधी अनिता रवींद्र राऊत.